Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. देवेंद्र फडणवीस रचणार नवा इतिहास, दोन दिवसातच होणार अधिकृत घोषणा, तर ठरणार पहिले मुख्यमंत्री. राज्यात खाते वाटप झाल्यानंतर राज्यातल्या महत्त्वपूर्ण जिल्ह्यांचा palakmantri पदावर महायुती सरकारमध्ये रस्सीखेच सुरू आहे. gadchiroli च्या palakmantri पदावर राहण्याची इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्यानं gadchiroli च्या palakmantri पदाचा मुद्दा परत एकदा चर्चेत आलाय. gadchiroli हा राज्यातला मागास माओवाद प्रभावी जिल्हा असला तरी गेल्या काही वर्षात palakmantri पदाच्या दृष्टीनं या जिल्ह्याला वेगळंच महत्त्व प्राप्त झालंय. सर्वात आधी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले आर आर पाटील यांनी gadchiroli जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं होतं. त्यानंतर राज्याचे नगरविकास मंत्री असताना एकनाथ शिंदे gadchiroli चे palakmantri झाले होते. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर उपमुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी gadchiroli चं पालकत्व स्वीकारलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी जर gadchiroli चं palakmantri स्वीकारले तर ते पहिले मुख्यमंत्री ठरणार आहेत. Loktrishul news, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.